नांदुरा पोलीस स्टेशनमध्ये वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने रक्षाबंधन साजरी. मागील महिन्यात पुणे शहरातील कोथरूड येथे घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर आज वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने नांदुरा पोलिसात रक्षाबंधन साजरी करण्यात आली. पुणे शहरातील कोथरूड येथे मागील महिन्यात 3 मुलींना एका बंद खोलीत नेऊन टॉर्चर केले, मारहाण केली, जातीवाचक उल्लेख करून शिव्या दिल्या व अश्लील भाषेत शिवीगाळ करून पोलिसांनीच मानहानी केली, चारित्र्यावर शिंतोडे उडविले. याबाबत वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनीसुद्धा संबंधित अधिकाऱ्यांना गुन्हा दाखल करण्याबाबत म्हटले, परंतु कोणताही गुन्हा दाखल झाला नाही. म्हणून पोलिसांनी महिलांचे संरक्षण करावे यासाठी वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात हा उपक्रम राबविण्यात येत आहे. नांदुरा पोलिसात पोलिसांना राखी बांधून पोलिसांकडून महिलांचे रक्षण करण्याचे गिफ्ट घेण्यात आले. यावेळी महिला आघाडीच्या ITI सेलच्या जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट रागिनी तायडे, माधुरीताई इंगळे, लीलाताई भगत, नलिनीताई इंगळे, दीपालीताई तायडे, रमाताई निंबाळकर, रमाताई आठवले, कमलाताई इंगळे, उज्ज्वलाताई मेढे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होत्या.